शिरोलीत गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च. आगामी सार्वजनिक गणेशोत्सव ईद ए मिलादचा उत्सव शांततेत पार पाडण्याच्या दृष्टीने आज 6 सप्टेंबर रोजी सकाळी 12 ते 1च्या दरम्यान शिरोली फाटा मुख्य बाजारपेठ, छत्रपती संभाजी महाराज चौक, माळवाडी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, किस्मतनगर, रेणुकानगर अशा मार्गे कायदा व सुव्यवस्था या अनुषंगाने रूट मार्च घेण्यात आला.
त्यानंतर सांगली फाटा शिरोली पुलाची या ठिकाणी दंगल काबू योजना रंगीत तालीम घेण्यात आली. सदर दंगल काबू योजना व रूट मार्च करिता शिरोली MIDC व गांधीनगर पोलीस ठाणेकडील अधिकारी, पोलीस अंमलदार व पोलीस मुख्यालयकडील RCP अंमलदार हजर होते. सदरची रंगीत तालीम उपविभागीय पोलीस अधिकारी करवीर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.